गणेशोत्सवात नागावच्या यादव कुटुंबियांनी साकारला सरकारी शाळा वाचवा तांत्रिक देखावा. हातकणंगले तालुक्यातील नागाव येथील जयसिंग यादव, रागिनी यादव, जयदीप यादव हे कुटुंब दरवर्षी वेगवेगळे तांत्रिक देखावे सादर करतात. यावर्षी या कुटुंबाने जिल्हा परिषदेच्या शाळा वाचवा हा तांत्रिक देखावा आपल्या राहत्या घरामध्ये साकारलाय. जयसिंग यादव हे नागावचे सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यांना आपल्या गावातील जिल्हा परिषदेच्या केंद्रीय प्राथमिक शाळेची दुरावस्था पाहवत नव्हती. आपण व आपली मुले ज्या शाळेत शिकलो त्या शाळेची होणारी हेळसांडसारखी त्यांच्या मनाला वेदना देत होती. ज्या सरकारी शाळेने आपल्या गावातील कित्येक मुलांना घडवून चांगल्या सरकारी नोकरी, अधिकारी, उद्योजक बनवलं, आज ती सरकारी शाळा शेवटची घटका मोजत आहे. हे पाहून त्यांना कित्येक दिवस बेचैन होत होतं. दरवर्षी ते गणेशोत्सवात आपल्या घरी तांत्रिक देखावा सादर करतात. यावर्षी हा सरकारी शाळा वाचवण्याचा तांत्रिक देखावा सादर करायचं ठरवलं. जवळपास 20,000 रुपये खर्च करून हा देखावा गणेशोत्सवात सर्व नागरिकांना पाहण्यास खुला केला. हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील शाळेच्या विद्यार्थ्यांनी मोठी गर्दी केली आहे. तसेच रात्रीच्या वेळी गावातील नागरिक, महिला आवर्जून या ठिकाणी भेट देत आहेत व सर्वजण या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचं कौतुक करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.